जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पत्नीच्या लफड्यामुळे पोलीस स्टेशनच्या बिल्डिंगवरती चढून पतीने केला आत्महत्येचा प्रयत्न. पत्नीचे दुसऱ्याबरोबर लफडा असल्यामुळे ते पतीच्या निदर्शनास आल्याने पतीने थेट संगमनेर शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि पत्नीच्या लफड्याची कैफियत पोलिसांसमोर मांडली आणि पत्नीसोबत लफडा असणाऱ्या व्यक्तीला पोलिसांच्या निदर्शनास आणून देत त्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी पती करत होता. परंतु पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे तसेच पत्नीसोबत लफडा असणारा व्यक्ती देखील दमदाटी करत असल्याने पतीने वैतागून जीवन संपवण्याचा निर्णय घेतला आणि थेट तो पोलीस स्टेशनच्या बिल्डिंगच्या तिसऱ्या मजल्यावर उडी मारून जीवन संपवण्यासाठी चढला. मात्र काही तेथे असलेल्या तरुणांनी हे पाहिल्यावर त्याच्या पाठीमागे पळत जाऊन त्याला उडी मारण्यास रोखले आणि खाली घेऊन आले. त्यानंतर पोलिसांनी लफडा असणाऱ्या व्यक्तीला चोप दिला, तेव्हा प्रकरण शांत झाले. तरुणांच्या कार्यतत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सलीम शेख प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.